बाई आता आठवडाभर काही नाही, घरातले म्हणतात उद्या नाटक आहे, असं कसं?
आत्ता त्या या कार्यक्रमाला आल्यात आणि उद्याचा प्रयोग आहे त्या विसरल्यात, म्हणून इथे जागा आहेत.
आता झालंय. हो, नाही, मी सांगते बिनचुकले सर,
बंद कर.
का काय झालं?
का म्हणजे टुणूक टुणूक भोपल्याच्या एंट्रीला टुणूक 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 तानाना लावशील? हा
पेढे घ्या, पेढे घ्या, पेढे घ्या, पेढे पेढे घ्या.
कसलं
आज आनंदाचा दिवस असा असा आणि तुम्ही खुशाल भांडत बसलेला असा असा.
असा असा बसलेला असा असा म्हणजे
तुझा पोरगा शोभाय नको का मी?
नाही शोभलास तरी चालेल. तुझा हाय तर सुरू ठेव. आम्ही हनिमूनला कराडला गेलो होतो असं समजू.
वा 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 वा. आहे इकडे बघ, तू हिच्या नादाला लागू नको, हिला फक्त भांडणाला कारणच लागतं. तुला सांगतो, सकाळी हिनं मला चहा दिला, म्हणलं आज चहा भारी झालाय बरं का. मग त्या काल तुम्हाला काय फिनेल प्यायला दिलं होतं का?
एकच गोष्ट सांगा, एखाद्या नटाला पाठांतर किती महत्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं? पाठांतर किती महत्वाचं आहे आपल्या आयुष्यात? तुम्ही तर एवढी नाटकं बिटकं करणारे लोक तुम्ही सगळे, पाठांतर किती महत्वाचं आहे?
खूप महत्वाचं आहे.
नवीन पिढीना कळलं पाहिजे पाठांतर महत्वाचं आहे.
बरोबर
मग चांगलं पाठांतर असल्याशिवाय चांगल्या गोष्टी घडणार नाहीत.
बरोबर.
तुमचं पाठांतर किती असतं?
माझं चांगलं आहे.
काय सांगता?
हो.
मग तुम्हाला नाटकाच्या तारखा का लक्षात राहत नाहीत? आपला उद्या प्रयोग आहे असं म्हणून तुम्ही घरी जाता आणि घरी जाऊन सांगता उद्या काहीच नाही मी झोपते, आणि मग तुम्ही झोपता.
ते कुठून काढलंय शोधून?
वाशीत प्रयोग आहे, तुम्ही बॅग भरली पुण्याची, असं कसं होऊ शकतं? बाई आता आठवडाभर काही नाही, घरातले म्हणतात उद्या नाटक आहे, असं कसं?
आत्ता त्या या कार्यक्रमाला आल्यात आणि उद्याचा प्रयोग आहे त्या विसरल्यात, म्हणून इथे जागा आहेत.
आता झालंय. हो, नाही, मी सांगते बिनचुकले सर, काय झालं, एवढे प्रयोग, एवढ्या रिहर्सल चालू आहेत, का पाठांतर माझं चोख नाही असं नाहीये, ते तारखा खूप लावतात दादा.
अच्छा, ही तक्रार आहे का काय म्हणायचं मग आम्ही?
गोड तक्रार.
गोड तक्रार.
ही गोड तक्रार आहे की तारखा जरा कमी करा, असंही म्हणू शकत नाही,
नाही नाही कमी नाही नाही नाही
नाही नाही,
असंही म्हणू शकत नाही.
नाही नाही नाही
नाही कमी.
ह्याला सोल्युशन काय मग? पाठ करा तारखा, ह्याला सोल्युशन एकच आहे.
नाही, आम्ही सोल्युशन काढलंय,
सोल्युशन काढलं.
हा,
आम्ही काढलंय.
मुग्धा आहे ना मुग्धा,
मुग.
हम्म,
ती दर आमच्या प्रयोगाच्या आदल्या दिवशी आमच्या ग्रुपवर टाकते की उद्या इथे इथे अमुक अमुक वाजता प्रयोग आहे.
वा वा, पुढचा प्रयोग आहे.
पुढचा प्रयोग.
हे चांगले. मुग्धा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत मग.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.